नमस्कार मित्रांनो, भारतीय राजकारणात काही व्यक्तिमत्व अशी असतात जी केवळ सत्तेच्या आकडेमोडीत नाही, तर जनतेच्या भावविश्वात स्थान मिळवतात. आज आपण अशाच एका प्रभावी व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत, प्रियंका गांधी वाड्रा. वारसा, संवेदनशीलता आणि राजकीय शक्यतांचा संगम असलेलं हे नाव आता केवळ सपोर्टिंग रोलपुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. सन दोन हजार चोवीसमध्ये केरळमधील वायनाड मतदारसंघातून निवडून येत प्रियंका गांधी लोकसभेत पोहोचल्या. संसदेत त्यांचा आवाज आक्रमक घोषणांपेक्षा वेगळा आहे. तो ठाम आहे, स्पष्ट आणि मानवी दृष्टिकोन मांडणारा. संवेदनशील मुद्द्यावर बोलताना त्या नैतिक दबाव निर्माण करतात आणि हाच दबाव सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करणारा ठरतो. प्रियंका गांधी यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा थेट जनसंपर्क. त्या मंचावरून भाषण कमी आणि संवाद अधिक साधतात. त्यांची भाषा सहज, भावनिक आणि सामान्य माणसांच्या वेदनांशी जोडलेली असते. मंचावर उभ्या असलेल्या प्रियंका गांधीमध्ये डोळ्यात आत्मविश्वास, आवाजात ठामपणा आणि शब्दात आवाहन दिसते. म्हणूनच अनेक समर्थक त्यांना इंदिरा गांधींची छाया असं संबोधतात. दीर्घकाळ प्रियंका गांधी यांना बॅकसीट लीडर मानलं गेलं. मात्र सक्रिय राजकारणात उतरून त्यांनी हे सिद्ध केलं की कुटुंबाच्या वारशापेक्षा वेगळी स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करता येते. आज काँग्रेसमध्ये ही चर्चा जोर धरू लागली आहे की पक्षाची आघाडीची नेतृत्वाची जबाबदारी राहुल गांधींपेक्षा प्रियंका गांधींकडे द्यावी का? कारण त्यांच्यात करिश्मा आहे आणि जन आकर्षणही अधिक आहे. प्रियंका यांचं शिक्षण दिल्ली आणि डेहराडून इथं झालं. दिल्ली विद्यापीठातून त्यांनी मानसशास्त्रात पदवी घेतली. वाचन, फोटोग्राफी आणि डोंगराळ भागात वेळ घालवणं हे त्यांचे छंद आहेत. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये रॉबर्ट वाड्रा यांच्याशी विवाह, मुलगा रेहान आणि मुलगी मिराया. कुटुंब हेच त्यांचा केंद्रबिंदू. त्या स्वतःला नेहमी म्हणतात, आधी आई नंतर नेत्या. बारा जानेवारी एकोणीसशे बहात्तर रोजी देशाला तीन पंतप्रधान देणाऱ्या कुटुंबात प्रियंका गांधी यांचा जन्म झाला. आज इंदिरा गांधी पंतप्रधान असल्यामुळे बालपण अत्यंत कडक सुरक्षेत गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आजीची हत्या आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वडील राजीव गांधी यांची हत्या या घटनांनी प्रियंका गांधी यांना अंतर्मुख आणि परिपक्व बनवले. अमेठी आणि रायबरेलीमध्ये पडद्यामागे काम करत प्रियंका गांधी यांनी निवडणूक रणनीती आणि संघटन मजबूत केलं. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसच्या महासचिवपदी नियुक्ती, पूर्व उत्तर प्रदेशची जबाबदारी आणि तिथून सुरू झाला त्यांचा राजकीय प्रवास. लखीमपूर खिरी प्रकरण असो की महिला सुरक्षेचा प्रश्न, रस्त्यावर आंदोलन असो वा सोशल मीडियावर, प्रियंका गांधी स्वतंत्र ठामपणे उभ्या राहिला.
प्रियंका गांधी वाड्रा या केवळ राजकीय वारशाच्या वारसदार नाही, तर संवेदनशील ताकद मानणाऱ्या नेत्या आहेत. त्या केवळ सपोर्टिंग रोलमध्ये नाही, तर भविष्यातील नेतृत्वाचा एक ठोस पर्याय म्हणून पाहिल्या जात आहेत. तुम्हाला प्रियंका गांधींची भूमिका कशी वाटते? त्या काँग्रेसच्या नेतृत्वासाठी योग्य पर्याय ठरतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच विश्लेषणासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.